नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. अगदी पौष्टिक आणि शरीरासाठी तर खूपच उपयुक्त. थंडीचे दिवस आले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीराची काळजी तर घेतलीच पाहिजे. आणि हे आपल्याला सांधे दुखत असतील किंवा काही त्रास असेल, हात पाय दुखत असतील तर हे खूपच फायदेशीर लाडू आहेत आणि कोणाची डिलिव्हरी झाली असेल तेही खाऊ शकतील. मेथीचे लाडू हे कडू असतात, पण जर का तुम्ही या पद्धतीने बनवलात तर अजिबात कडू लागणार नाहीत. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे मी 100 ग्राम घेतलेले आहेत आणि हे आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडासा सुगंध यायला लागला की मग आपण गॅस बंद करायचा आहे. फास्ट बिलकुल गॅस करायचा नाही आहे. आणि याची मिक्सरमध्ये आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. पावडर म्हणजे एकदम जाड पण नाही, एकदम बारीक पण नाही. आता हे पावडर केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी दूध घ्यायचं आहे आणि 1 वाटी दूध एकदम पण टाकायचं नाही, आपल्याला थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध ॲड करून व्यवस्थित मिक्स करून मग हे आपल्याला 3 ते 4 तासासाठी तरी व्यवस्थित भिजत ठेवायचं आहे. इथे आपण पूर्ण 1 वाटी दूध यूज केलेलं आहे. आता हे झाकण लावून 3 ते 4 तासासाठी ठेवणार आहोत. आता तोपर्यंत आपल्याला काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, ते पाहूया. फ्रूट्समध्ये आपल्याला लागणार आहेत मखाणे, बदाम, काजू, पिस्ता आणि हे पंपकिन सीड. हे पंपकिन सीड आपण ह्याचं वाटणामध्ये पावडर पण करणार आहोत आणि हे आपण अख्खे पण टाकणार आहोत. मी सगळं मेजरमेंट वाईज सगळं डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि इथे स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर आपण इथे डिंक पण वापरणार आहोत. डिंक मी घेतलेली आहे 50 ग्रॅम. आता सर्वात पहिले मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गॅस आपल्याला कमी मंद आचेवरतीच आपल्याला सगळं भाजून घ्यायचे आहे. सर्वात पहिले आपण मखाणे भाजून साईडला करून घेऊया आणि मग इथे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि हे किसून मी घेतलेलं आहे. जे आपल्याला सुक्कं फ्रेश असतो ना सुक्का नारळ, तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. काही काही ते रेडी पॅकेटमध्ये असतं ना सुक्कं खोबरं, तो व्यवस्थित नसतो, पण आपण जे वाटी मिळते ना ती किसून घ्यायची आपल्याला. आता ते पण साईडला करूया भाजून. आणि आता इथे तूप घेऊया. तूप 2 टेबलस्पून घेतलं आहे आणि मग हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, जे मी तुम्हाला दाखवले, ते सगळे आपल्याला भाजून घ्यायचे त्या तुपामध्ये. आणि सुगंध आला म्हणजे असं वाटलं की हे भाजून झालं आहे. सगळं तुम्हाला मंद आचेवरतीच करायचं आहे. आणि आता हे भाजून झालेलं, आता हे पण आपण साईडला काढूया. जे आपण खोबरं आणि मखाणे ठेवलेत ना त्याच्यामध्येच ठेवूया आपण. आता दुसऱ्या साईडला आता आपण थोडं तूप घेऊया आणि मग आपण डिंक पण भाजून घेऊया. डिंक आपल्याला थोडी अशी फुलली पाहिजे, माहिती आहे ना डिंक भाजल्यानंतर कसे होतात, तसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहू शकता, आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि मग हे पण साईडला काढून घेऊया.
आणि साईडला काढल्यानंतर थंड झाल्यानंतर ह्याची पण आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बारीक पावडर अशी करून घ्यायची आहे आपल्याला. जर तुम्ही हाताने क्रश केलात वाटीने वगैरे तरी चालेल, पण ते खूपच जाडसर होतं. तर तुम्ही मिक्सरमध्ये करा, थोडं जाडसर थोडं बारीक असं करा. अशाप्रमाणे आपल्याला हे डिंक वाटून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्येच याच मिक्सर भांड्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स पण भाजलेले आहेत, त्याची पावडर करून घेऊया. पावडर अशी करायची आपल्याला, जास्त बारीक पण नाही, एकदम मसाल्यासारखी आणि जास्त जाडी पण नाही. मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने केलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता हे एका हे परातमध्ये सगळं करून साईडला घ्यायचं आहे. आता इथे गॅस ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये तूप टाकून मग आपण ह्याच्यामध्ये बेसन घेऊया. बेसननी अजून चव वाढते लाडूला, तर ते ऑप्शनल आहे, नाही घेतलात तरी चालेल, पण बेसनने अजून चव वाढते. तर इथे मी 4 टेबलस्पून एवढं बेसन घेतलेलं आहे, ते पण भाजून घेऊया हलकं. आणि मग इथे आपल्याला गव्हाचं पीठ हे वाटीचं प्रमाण आहे, त्याच वाटीच्या प्रमाणे 2 वाटी घेतलेलं आहे मी. तर हे पण आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आणि हे भाजायला आपल्याला खूपच टाईम लागतो, खूप म्हणजे 10 ते 15 मिनटं तरी आपले हे भाजण्यासाठी जातात, कारण का ते गव्हाचे पीठ आहे ना, म्हणून ते तसंच कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचं. आणि जसजसं भाजत जाईल थोडं थोडं तूप ॲड करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तूप एकदम पण टाकू नका, म्हणजे मला किमान 2-2.25 वाटी याच्यामध्ये तूप लागलेलं आहे. टोटल तूप, टोटल लाडवांसाठी माझं पूर्ण प्रमाण या वाटेप्रमाणे 2.25 वाटी लागलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं पीठ हे गव्हाचं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर चेंज होत आलेला आहे. अजून थोडं तूप टाकून ह्याला भाजून घेऊया. आणि ह्याचं जोपर्यंतचं अजून कलर चेंज होत नाही, अजून असं वाटत नाही आहे की हे भाजून झालेलं आहे प्रॉपरली, तोपर्यंत तरी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे तूप टाकल्यानंतर अजून एकदा भाजून घेऊया. एकदम कमी गॅसवरती भाजून घ्या, नाहीतर हे पटकन खाली चिटकलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित काळजीपूर्वक भाजून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनटं जातात, पण व्यवस्थित भाजला तर आपल्या लाडूची टेस्ट तर खूपच भारी लागते. तुम्ही हे या पद्धतीने नक्की लाडू करा, तुमचे पण हमखास छान लाडू होतील आणि खूपच टेस्टी होतील आणि अजिबात कडू होणार नाही. तर अजून ह्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता आता हे आपला कलर एकदम प्रॉपरली चेंज होत आला आहे. आणि हे थोडं चम्मचने आपण मॅश करूया असं.
दाबून दाबून जे काय ते दाणे दाणे वगैरे असतील तर ते व्यवस्थित हे होतील. आणि मग ह्याच्यामध्ये आपण हे थोडं साईडला करून ह्याच्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, अख्खे ड्रायफ्रूट्स. तर ते हे थोडं साईडला करूया आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं घी टाकून आपण ते ड्रायफ्रूट्स जसे की पंपकिन सीड मी बोलेल ना आधी पावडरसाठी पण यूज केलं आणि अख्खं दाखवण्यासाठी खाताना ते लागलं पाहिजे तसं मी याच्यामध्ये अख्खं घेतलेलं आणि ते दिसायला पण छान दिसतात. तर हे घेतलेले पंपकिन सीड आणि चारोळी 2 टेबलस्पून, ते पंपकिन सीड 2 टेबलस्पून आणि मनुका पण ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून घेतलेला आहे. तर हे सगळं असं साईडला तूप घेऊन तुम्ही ह्याच्यातच भाजून घेऊ शकता, म्हणजे कसं ते व्यवस्थित मर्ज होतं ह्याच्यामध्ये पिठामध्ये आणि एकत्र झाल्यामुळे या पिठामध्येच एकत्र झाल्यामुळे जास्त अवघड होत नाही, ते एकत्रच मिक्स होऊन जातं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस पण घ्यायची आहे. पहिला हे भाजून साईडला घेऊया, एकत्र करूया आणि मग साईडला थोडं जागा करून आपण खसखस पण भाजून घेऊया. खसखस मी इथे घेतलेले आहे 2 टेबलस्पून. तुम्हाला जर वेगळं भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही वेगळं पण भाजून घेऊ शकता. हे कसं त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्येच घेतलेलं आहे, जेणेकरून ती खसखस पण त्या पिठामध्ये एकत्रित होऊन जाते. मग आपल्याला ते वेगवेगळं केल्यानंतर ते एकत्र करायला खूप वेळ लागतो, मग ह्या पिठामध्येच एकत्र सगळं होऊन जातं. तर आता खसखस 2 टेबलस्पून घेतली, ती पण भाजून झाली. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि व्यवस्थित चम्मचने ते दाबून दाबून, म्हणजे असं चम्मचने जसं मॅश करते ना मी, तसं मॅश करून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे थोडं प्रोसेसला आपल्याला थोडा वेळ लागतो, पण खूपच भारी. जोपर्यंत पीठ व्यवस्थित आपला भाजून होत नाही तोपर्यंत आपले लाडू एकदम टेस्टी होणार नाही. तर काळजी घ्या की आपलं पीठ व्यवस्थित भाजून झालं पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ आणि हे ड्रायफ्रूट्स पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे आपण वेगळं काढून घेऊया. जे परातमध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे, खोबरं वगैरे सुकं भाजलेलं ते सगळं काढलेलं आहे, डिंक वगैरे, त्याच्यामध्येच आपण हे एकत्र करून घेऊया. आता तुम्ही कलर पाहू शकता व्यवस्थित भाजून झालं. आता हे सगळं ह्याच्यामध्ये एकत्र करून घ्या, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यानंतर आपल्याला जी आपण मेथी भिजत ठेवलेली ती मेथी पण आपल्याला 3 तास, 3 ते 4 तास झाल्यानंतर आता ती पण आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे.
तर हे तुम्ही पाहू शकता मेथी आपली एकदम त्याच्यामध्ये त्या दुधामध्ये एकदमच हे झालेली आहे. एकदम आता ही सुकी सुकी असेल, पण एकदा पॅनमध्ये टाकली का ती एकदम सुटसुटीत होत जाते. आता इथे परत पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण ते मेथी दाणे भिजवलेले ते टाकूया, म्हणजे पावडर केलेली ती टाकूया आणि मग हे पण आपण भाजून घेऊया व्यवस्थित. हे व्यवस्थित चम्मचने आपल्याला व्यवस्थित हलवून जसजसं तुम्ही हे चम्मचने फिरवत जाल तसतसं ते सुटत जाणार, तसतसं ते तूप वेगळं होत जाईल आणि दाणे पण त्याचे वेगवेगळे सुटसुटीत होत जाईल. तुम्ही पाहू शकता कसे सुटसुटीत सुटसुटीत होत चालले, तशाप्रमाणे आपल्याला एकदम सुटसुटीत करायचं आहे. ह्याचा पण थोडा कलर चेंज होईल, पण हे जोपर्यंत ह्याचा तूप वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे आणि थोडा सुगंध ह्याचा छानच दरवळतो घरामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित आता भाजून झालेलं आहे, पण थोडे थोडे काही दाणे असतील जे चिटकलेले आहेत, थोडं सुटसुटीत नाही झालेलं आहे, तर ते व्यवस्थित आपण सुटसुटीत चम्मचने थोडा वेळ लागतो याला, पण मेथी दाणे पण भाजायला थोडा 10 मिनटं लागतात. तर हे पण आपल्याला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी वेगळे प्रत्येक दाणा दाणा असा वेगळा झालेला आहे, म्हणजे ते एकदम पावडर वेगळी सेपरेट झालेले, तुपाने पूर्ण वेगळं केलेलं आहे त्याला. तर आता हे पण आपण आता ह्याच्यामध्ये ह्या ताटामध्ये काढून घेऊया. आता हे सगळं काढल्यानंतर हे सगळं एकत्रितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे, थोडं चम्मचने थोडं तात्पुरतं करा, त्याच्यानंतर हाताने सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे एवढी प्रोसेस तुम्ही थोडा वेळ लागेल, पण एवढे भारी लाडू होतात ना, थोडे कष्ट मेहनत आहे पण खूपच भारी होतात. आपल्या हेल्थसाठी थंडीच्या ह्याच्यामध्ये आपण एवढं तर करू शकतो. आपल्या आईला किंवा पप्पांना किंवा आजी आजोबा किंवा आपले सासू सासरे कोणी घरात असेल त्यांच्यासाठी तर खूपच, आणि लहान मुलं पण खातील. अशा पद्धतीने केलात ना तर अजिबात कडू होणार नाही, त्याच्यामुळे लहान मुलं पण खातील. आपल्या घरामध्ये किती वयस्कर माणसं असू द्या, अगदी आवडीने हे लाडू खातील. आणि आता हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून चम्मचने झालेलं आहे. आता आपण हाताने पण मिक्स करून घेऊया. तर थोडं थंड झालेलं आहे, हाताने एकदम सगळं व्यवस्थित असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे ते. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करते तशा प्रकारे आपल्याला करायचं आहे हे. अगदी माझे किती 1 किलोच्या वरती लाडू तयार झालेले आहे, म्हणजे टोटल माझे मेथीचे लाडू 36 असे झालेले. या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही फॉलो केलात तर तुमचे म्हणजे साईज वाईज पण मी थोडं मीडियम साईज घेतली, एकदम छोटे पण नाही एकदम बारीक पण नाही, त्याच्याप्रमाणे 36 झाले. आता हे सगळं हाताने व्यवस्थित वर खाली करून मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी तूप घेतलेलं आहे 2 टेबलस्पून. आता आपण गूळ घेऊया. गूळ मी इथे घेतलेला आहे 450 ग्राम आणि ते क्यूब मिळतात ना, असा थोडा म्हणजे तो पिवळासारखा गूळ आपल्याला वापरायचा नाही आहे, थोडासा ब्राऊन असतो ना, काळपटपणा असतो, तसा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. मग तो टेस्टी असतो, म्हणजे कसं कोणत्याही पदार्थामध्ये टाकला की त्याची चव पण जरा चांगली असते, पण पिवळ्या गुळाची अजिबात नाही चांगली. हे आपल्याला फक्त मेल्ट करायचं आहे, पाक बनवायचा नाही आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण हे टाकूया, जायफळ किसून घेऊया, म्हणजे 1/4 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. आणि मग ह्याच्यामध्ये जी सोंठ पावडर असते ना ती घेतलेली आहे 1/4 टेबलस्पून. आणि आपल्याला इलायची पण पावडर घ्यायची आहे याच्यामध्ये 1/4 टेबलस्पून. आणि त्याच्यामुळे अजूनच भारी टेस्ट येते आणि सुगंध पण लाडवांना चांगला येतो. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पाक नका करू. आता हे सगळं गरम झालं, आता हे पण आपल्या जे मिश्रण सगळं आहे त्याच्यामध्ये एकत्र करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यामध्ये पण टाकलेलं आहे. आणि हे गरमागरम असं चम्मचने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, वर खाली असं चम्मचने पूर्ण हलवून, थोडंसं चम्मचने थोडंसं ते मिश्रण आहे त्याच्यामध्ये पॅनमध्ये टाकून ते थोडं, जर तुमच्याकडे कढई मोठी असली तर तुम्ही त्या कढईमध्ये पण तुम्ही सगळं करू शकता व्यवस्थितपणे. आता हे आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. गरमागरमच आहे तर आपण हे आपल्याला ह्या गुळामध्ये वगैरे हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तुम्ही टेक्स्चर तर बघू शकता किती मस्त आलेलं आहे, अगदी दाणेदार असं दिसत आहे. आणि असंच आपल्याला दाणेदार बनवायचं आहे. तुम्ही पण मंडळी तसंच बनवायला ट्राय करा आणि तुमचे लाडू खूपच हमखास सांगते खूपच छान होतील. आणि ही स्टेप फॉलो करा म्हणजे तुमचे असे दाणेदार आणि मस्तपैकी असे लाडू होतील, अजिबात कडू होणार नाही. तर आता हे सगळं मिश्रण आपलं एकत्र झालेलं आहे. आता हात लावून बघूया, थोडं थोडं गरम आहे. तुम्ही पाहू शकता माझा हात थोडा जळत आहे, पण आपल्याला गरम गरमच हे लाडू बनवायचे आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते लाडू वळून असं थोडं थोडं घेऊन आपल्याला लाडू आपल्या साईजप्रमाणे, जेवढं तुम्हाला साईज पाहिजे तेवढ्या साईजप्रमाणे तुम्ही बनवू शकता. मी मीडियम साईज बनवले, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी 100 ग्राम मेथी घेऊनसुद्धा माझे लाडू अजिबात कडू लागले नाही आणि घरामध्ये सगळेजण अगदी आवडीने खात आहेत. तर तुम्ही पाहू शकता कसं मस्तपैकी लाडू आपला तयार झालेला आहे. मला तूप पूर्ण 2.25 वाटी गेलेला आहे आणि तुम्हाला सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं मी दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉलो करा स्टेप, तर नक्की तुमचे लाडू छान होते. नंतर मंडळी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.